माझ्या मामाच्या मुली बसलेल्या आहेत, त्या मला काय म्हणतायत, आता ही शिकली का यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला? मी म्हटलं अगं नाही गं, मी कोणाला सांगितलं नाही बरं गाईज. आणि माझ्या मामाच्या मुलासोबत म्हणजे हॉस्पिटलला गेले, कारण की त्याच्या हाताला बरं नव्हतं म्हणून. आणि हॉस्पिटलवाले थोडे सर माझ्या ओळखीचे होते आणि ते सरांची ओ पी डी पण चांगली, त्यामुळं त्याच्या बोटाला खूप बोट सुजलेलं आहे, त्यामुळं आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटल जर तो मला म्हणत होता कुठून जायचं काय जायचं, मी त्याला सांगत होते या साईडने चल Shubham या साईडने चल. आणि मग शेवटी फायनली आम्ही उतरलो हॉस्पिटलला जाण्यासाठी. आणि हे बघा हॉस्पिटलला मी जाते आणि हॉस्पिटलचा फ्रंट ऑफ लुक, तिथे सगळ्यांनी एका साईडला अस्तव्यस्त चपला होत्या, तिथं पण आम्ही पण मी आमच्या चपला काढल्या आणि आतमध्ये जाऊन बसलो. मी माझा व्हिडिओ काढला बघा, बॅकग्राऊंड किती मस्त आहे हॉस्पिटलचं. हॉस्पिटल एकदम पॉश आहे बरं ते. आणि मग समोर माझा भाऊ ओ पी डीमध्ये नाव लिहितो आहे स्वतःचं. ओ पी डीमध्ये नाव लिहिल्यानंतर त्याला मी दिसले तर तो थोडासा चेहरा लपवतो आहे, कारण की त्याला असं आवडत नाही व्हिडिओ बनवलेला. आणि मी समोरचं बघा बॅकयार्ड किती मस्त आहे ना, एकदम भारी हॉस्पिटल, तिथे एकदम फ्रेश फ्रेश वाटतं बरं. आणि शेवटी मग आमचा नंबर कधी येणार आहे याची वाट बघत आमचा नंबर आल्यानंतर आणि आमची ओ पी डी पाहिल्यानंतर आम्ही प्रिस्क्रिप्शन घेऊन गेलो मेडिकल घ्यायला. मेडिकलवाला थोडासा एकच कस्टमर होता त्याच्याकडं, एक पेशंट, आणि मग त्याने आमचा नंबर लावला. मग माझा भाऊ मला सांगत होता की बघ गं दीदी माझा हात खूप सुजला. मी म्हटलं हो रे भावा. मग घरी आलो, कारण की मला स्वयंपाक बनवायचं टेन्शन नव्हतं. मामीच्या इथं जेवायला होतं, तर राजनजे बघा मस्त जेवत आहेत, त्यांच्या इथं कार्यक्रम असल्यामुळं मामीच्या इथे आणि आजीच्या इथे. मग ते जे त्याला त्याला एवढा इरिटेट होत होतं की मम्मी नको ना व्हिडिओ काढू एवढ्या जणांमध्ये माझा, मला चांगलं नाही वाटत आहे. पण मी काढला आणि मग शेवटी माझ्या मामी पण जेवल्या, मी पण जेवले होते अगोदरच.